अरे आपण चित्र काढतो, ठीक. आपण चित्र काढतो, ठीक. मग त्याचं प्रदर्शन मांडतो. अरे आपण चित्र काढतो, आपण चित्र काढतो, ठीक. मग त्याचं प्रदर्शन मांडतो, ठीक. आपण चित्र काढतो, ठीक. मग त्याचं प्रदर्शन मांडतो, ठीक. मग नाही विकलं गेलं तर दुःख करतो, तेही ठीकच. विकलं नाही गेलं तर दुःख करणे ठीकच. परंतु एखाद दुसरा आवडलं म्हणून मनापासून विकत घेणारा, परंतु एखाद दुसरा आवडलं म्हणून मनापासून विकत घेणारा आणि आपल्याकडेच आपलं चित्र जपणारा सोडला तर बहुतेक तर बहुतेक चित्र विकत घेणाराही ते कितीत विकलं जाईल याचाच विचार करतो. चित्र आपण जन्माला घालतो म्हणजे ती आपली मुलंच. चित्र आपण जन्माला घालतो म्हणजे ती आपली मुलंच. पण आपल्यापासून वेगळी झाल्यावर नाळ कापली पाहिजे ना. चित्र आपली मुलं असली तरी आपल्यापासून वेगळी झाल्यावर नाळ कापली पाहिजे ना, नाहीतर त्यांचा त्यांना स्वतंत्र श्वास घेता कसा येईल? आणि आपल्यालाही दुसरं पोर जन्माला कसं घालता येईल? नाही गेलं खराब चित्र विकलं तर, नाही गेलं खराब चित्र विकलं तर तर आपली नकटी पोरं बाजारात विकली गेली नाहीत असं म्हणायचं का? आणि चांगलं चित्र होईल न होईल, चांगलं चित्र होईल न होईल, प्रयत्न तर तोच असतो ना. चांगलं चित्र होईल न होईल, प्रयत्न तर तोच असतो ना. प्रत्येक बाळंतपणात शतावरी तर घ्यावीच ना. पण आपले म्हणवणारे पण आपले म्हणवणारे आपले काही मित्र म्हणतात, खराब तर खराब दे आमच्याकडे. ते म्हणतात खराब तर खराब दे आमच्याकडे, आम्ही सांभाळतो. पण चांगलं आपल्याला आवडलेलं चित्र पण चांगलं आपल्याला आवडलेलं चित्र हे मित्र का नाही विकत घ्यायला मागत? महागडा मोबाईल घेतात ना. मग चित्राची एवढी बूज आहे किंवा चित्रकाराची बूज आहे तर हप्त्या हप्त्यानी पैसे जमवून घ्यावीत की चित्र. फुकट किंवा स्वस्त लॉटमध्ये खराब चित्र पण चालतात.
कारण त्यात तेवढेच चित्रकार मित्रावर उपकार. अरे पण हा तर खोटेपणा झाला. आणि काय हो, चांगल्या चित्रात सुद्धा एकावर एक रंग चढवतोच की. आधी लावलेला रंग आपण पुसतो, त्यावर दुसरा लावतो, रेषा चुकली तर मिटवतो, ड्रॉइंग नीट करतो. म्हणजेच एका चित्राखालीच कितीतरी चित्रे आपण गाडलेली असतात. तेव्हा काय? म्हणजेच एका चित्राखाली कितीतरी चित्रे आपण गाडलेली असतात. मग आपली खराब चित्रे नष्टच करावीत ना? लाखो शुक्राणूंच्या मधून एका शुक्राणूमुळे आपला जन्म होतो. लाखो शुक्राणूंच्या मधून एका शुक्राणूमुळे आपला जन्म होतो, बाकीचे मरतातच. त्यातून आपल्यासारखे जन्माला आलेले कोटी कोटी असतात. हे जन्म बिन्म लाखो वर्ष चालूच आहे. हिमयुग बिमयुग येतं, डायनोसोरस सारखे पार नष्टच होऊन जातात. डायनोसोरस सारखे सुद्धा पार नष्टच होऊन जातात. निसर्गाचा हा असा चांगल्या चांगल्या निर्मितीचा प्रयोग अव्याहत चालूच असतो. त्यात कशाला ठेवायची आपल्यालाच न आवडलेली खराब पाच पन्नास चित्रे? निदान सकाळी लहान मुलाची शी काढायला आपला चित्राचा कागद वापरण्याऐवजी आपणच योग्य विल्हेवाट लावावी. काय? पण घालायचं नवपोर जन्माला, हं? घालायचं नवपोर जन्माला. आपली कूस वांस थोडीच आहे. एक गेलं तर पन्नास जन्माला घालू.